हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, शराज हाऊसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी उठून गॅलरीमधून हा व्ह्यू पाहत होते आणि शरा गॅलरीमध्ये येऊन अशी क्यूट क्यूट स्माईल देत होती. खूप सुंदर सकाळ होती. आज मनात विचार आला, आपणही एखादा व्लॉग शूट करूया. तर मग मी प्रयत्न केला आहे, बघू आता. आज राजविकाच्या स्कूलमध्ये दांडिया आणि भोंदल्याचा फंक्शन आहे. स्कूल ही 2च तासाची आहे, त्यासाठी त्यांनी टिफिनमध्ये थोडासा खाऊ मागितला होता. मग मी तिला केळ्याचे वेफर्स, बटाट्याचे वेफर्स आणि थोडे साबुदाण्याच्या लया पॅक करून द्यायच्या ठरवल्या आणि मग राजविकाला तयार करूया असा विचार केला. दांडियासाठी आज तिला घागरा घालायचा होता आणि तयार व्हायचं होतं. मग लिपस्टिक तर तिला लावायला खूप आवडते. लिपस्टिक लावल्याशिवाय तिचा मेकअप हा पूर्ण होत नाही. गळ्यातील हार, हातातील कडा, डोक्यामध्ये बेल्ट लावून ती खूप खुश झाली होती आणि अरे छान छान ड्रेस घालून तिला खूपच छान वाटत होते. मग मी तिला म्हटलं, थांब तुझे 2-3 फोटो काढू. मग ती त्यासाठी पोज देण्यासाठी तयारच होती. तिला खूप आवडतं असे तयार होऊन स्कूलमध्ये जायला का फोटोज काढायला. बघा तुम्ही. आणि छोट्या मुलांना शाळेमध्ये पाठवताना काही फंक्शन असेल तर त्यांना असं तयार करून सजवून धजवून पाठवायला मला तर खूप आवडतं. तिला काही दांडिया खेळायला <laughs> येत नव्हत्या, तरीही ती मला प्रॅक्टिस करून दाखवत होती, मम्मी बघ मी अशा प्रकारे दांडिया खेळणार आहे शाळेमध्ये. मग तिने तिची बॅग पॅक करायला सुरुवात केली, बॉटल, दांडिया आणि टिफिन घेऊन ती स्कूलला जाण्यासाठी निघाली. शाळा तिची जास्त घरापासून लांब नाही आहे. मग आम्ही दोघी, शरा आणि मी, तिला स्कूलमध्ये सोडण्यासाठी किंवा घरी आणण्यासाठी रोज जातो. चल ना मम्मी पटकन शाळेमध्ये, चल ना मम्मी पटकन शाळेमध्ये, असं तिचं चालूच होतं. मला स्कूलमध्ये जायचं आहे, दांडिया खेळायच्या आहेत, चल ना, सगळे आले असतील, मलाच उशीर होईल, चल ना, असं तिचं चालू होतं. स्कूलमध्ये आतमध्ये गेल्यानंतर टीचरसुद्धा अशा छानशा तयार झालेल्या होत्या. स्कूलमध्ये दांडियाचा प्रोग्रॅम हा चालू झालेलाच होता. मुली किती सुंदर सुंदर घागरे, मुलं असे छान छान ड्रेस घालून तयार होऊन आलेले होते. एवढं सुंदर वाटत होतं ना पाहताना. तिला स्कूलवरून घरी घेऊन आल्यानंतर शेजारच्या काकूंनी कन्यापूजनासाठी तिला बोलवलं होतं. मग गेलो ती त्यांच्याकडे. त्यांनी खूप छान प्रकारे अशी देवाची पूजा वगैरे केलेली होती. आणि नवरात्रीमध्ये 9 मुलींना पूजनासाठी बोलवतात हे आपल्याला माहीतच आहे सगळ्यांना. मुलींचा अशा प्रकारे छान पूजन करतात.
नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप असे महत्त्व आहे, आपल्याला माहीतच आहे. 9 मुलींना 9 देवींच्या स्वरूपात पूजले जाते. अशा प्रकारे आपला हा दिवस संपलेला आहे. तर राजविकाही झोपी गेली आणि आता तुम्ही मला सांगू शकता आमचा छोटासा व्लॉग कसा झालेला आहे. चला बाय.